नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये स्वागत आहे. पाहू शकता ही 13-3 SNK 13-3-74 ही व्हरायटी आहे. आज नवीन विषय घेऊन आलेलो आहे, तणनाशक. हे पहा, रान किती स्वच्छ झालेलं आहे पहा. शेतकरी मित्रांनो, तणनाशकवरील खर्च एकदम कमी करायचा आहे आपल्याला. किती करायचं आहे, काय करायचं आहे हे मी तुम्हाला सगळं व्यवस्थित समजावून सांगणार आहे. पाऊस भरपूर पडत आहे आपल्या भागामध्ये शेतकरी मित्रांनो. हा आपला निडव्याचा प्लॉट आहे, पाहू शकताय तुम्ही. शेतकरी मित्रांनो, तणनाशक हे मी कसं मारलेलं आहे, कसं टेक्निक आहे माझ्याकडं, हे तुम्हाला मी सांगतो. अतिशय कमीत कमी बजेटमध्ये तणनाशक मारायचं आहे शेतकरी मित्रांनो. तणनाशकचा अतिवापर करायचा अजिबात नाही. तणनाशक मारताना कधीही शेतकरी मित्रांनो छोटा नोजल वापरायचा, कधीही मोठा नोजल अजिबात वापरायचा नाही. मी मारलेला आहे तणनाशक फक्त 4 पंप, 4 पंपामध्ये 1 एकर क्षेत्र आमचं मारून झालेलं आहे. हां, थोडं आमच्या इथं तण कमी आहे, तणाचा प्रादुर्भाव कमी आहे, जास्तीत जास्त तुम्ही 5 पंप मारू शकताय. अर्धा एकरचं जे तणनाशक आहे, औषध आहे, ते तुम्ही 1 एकरामध्ये मारायचं आहे शेतकरी मित्रांनो. छोटा नोजर घ्यायचा आहे आणि स्पीड डबल मोटर कधीही तणनाशक मारताना वापरायची नाही आहे. सिंगल मोटरमध्ये पण हाफ जो फिरवायचं जे बटन असतं ते अर्धच ठेवायचं आहे आणि त्या पद्धतीनं व्यवस्थित बारकाईनं तणनाशक मारायचं आहे. तणनाशक जेणेकरून जमिनीवर जास्त पडता कामा नये. शेतकरी मित्रांनो, टॉनिक मारताना जमिनीवर टॉनिक पडलं तर त्याचा फायदा आहे, पानांवर टॉनिक जास्त पडलं तर त्याचा फायदा आहे, पण तणनाशक पडलं तर नुकसान आहे त्याचं. आणि विनाकारण पैसे कशाला खर्च करायचे, त्यामुळं तणनाशक तुम्ही स्वतः मारा, कामगार लावू नका तणनाशक मारताना. आणि मी सांगतो त्या पद्धतीनं सिंगल हाफ मोटरवर आणि छोटा नोजर वापरून तुम्ही तणनाशक मारा, अतिशय चांगले रिझल्ट येतात. मी तुम्हाला सांगायचं म्हणजे 1.5 एकर क्षेत्र आहे हे, साधारण 5 पंपामध्ये मारलेलं आहे 1.5 एकर क्षेत्र. म्हणजे कसं मारलं असेल तुम्ही विचार करा. आणि तणही एकदम पूर्ण गेलेला आहे. मी तर कसं मारतोय तुम्हाला सांगतो, असं पंप अखंड भरून कधीही तणनाशक मारत नाही. अर्धा पंप करायचं, त्यामध्ये तणनाशकची मात्रा अर्ध्या पंप पाण्यासाठी जेवढं, अर्ध्या पंपाला जेवढं तणनाशक लागतंय तेवढंच त्यामध्ये तणनाशक टाकायचं. आणि हा पट्टा आहे तो 850 फूट लांब आहे. 850 फूट लांबून परत रिटर्न येतो शेतकरी मित्रांनो. म्हणजे त्याची बचत तुम्हाला जर का करायची असेल तर मी सांगतो त्या पद्धतीनं तुम्ही केलात की तुमचं तणनाशकमधील खर्चही कमी होईल आणि तणाचाही नायनाट होईल. आणि तण शेतकरी मित्रांनो शक्यतो करून जास्तीत जास्त एवढं ह्याच्या 2 ते 3 पानावर आलं की तणाला वेळ करायचं नाही तणनाशक मारायला. जेवढं तण कवळं असेल तेवढं ते मारायला फास्ट आणि आपण जे मात्रा टाकतो ती 10-20 मिली कमी जरी तुम्ही टाकला तरी पण चालतंय शेतकरी मित्रांनो. आता समजा तुम्हाला 2,4-D मारायचा आहे, 2,4-D किती 100 मिलीनं मारायचा आहे, 80-90 जरी मिली तुम्ही तणनाशक 2,4-D घेतला तरी पण तण चांगल्या पद्धतीनं मरतं आहे. आणि आता ॲडव्हान्समध्ये तणनाशक आलेले आहेत, चांगले चांगले आलेले आहेत, त्याचीही तुम्हाला मी माहिती सांगतो. अतिशय चांगले रिझल्ट आहेत त्यांचे, तुम्ही ते वापरू शकताय. सिंडिका म्हणून तणनाशक आहे, ते आमच्या शेजारी मारलेलं आहे. तणसुद्धा थोडं मोठं असेल तरी पण ते चांगलं कवर करते. गवती तणसुद्धा आहे, ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं कवर करतं. सिंडिका हे तणनाशक अतिशय छान आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर तणनाशक वापरताना कोणती काळजी घ्यायची तर त्यामध्ये युरिया मी वापरला होता. युरिया साधारण पंपाला अर्धा किलो युरिया वापरायचा शेतकरी मित्रांनो. अर्धा पंप असेल तर पाव किलो युरिया वापरा, तुम्ही बिंदास्त वापरा, अतिशय चांगले रिझल्ट आहेत. युरिया त्यामध्ये घातला की नत्राचं प्रमाण वाढतं आणि पानावर पडलं की लगेच पान जळून जातं. आणि तणनाशकचं रिझल्ट वाढवायचं असतील तर युरिया, लिंबू, मीठ तुम्ही बिंदास्तपणे वापरू शकता. मी युरिया वापरलेला आहे, युरियाचे रिझल्ट अतिशय चांगले आलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. शेतकरी मित्रांनो, असेच टेक्निकल डोकं लावून शेती करा तुम्ही. खर्च तुम्ही टॉनिकला खर्च चढ करा चालतंय, खतं टाकायला खर्च चढ करा चालतंय, पण तणनाशक या ज्या गोष्टी आहेत याला खर्च कमी करायचा आहे आपल्याला. जेवढा तुम्ही खर्च कमी कराल तेवढा फायदा तुमचाच आहे शेतकरी मित्रांनो. हा आमचा खोडव्याचा प्लॉट आहे, पाहू शकताय. नियोजन केला तर एकरी एक वर्षाच्या आत 80 टन उत्पादन सहज शक्य आहे. तुम्हीही उत्पादन सहज काढू शकता. फक्त नियोजन करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकताय, त्या पद्धतीनं नियोजन करा. मी सांगितलेलं आहे चांगली माहिती आणि तुम्हाला लाईव्ह प्लॉट मी दाखवत आहे. महत्त्वाचं म्हणजे प्रत्यक्षात प्लॉट तयार करून काय काय मी ट्रीटमेंट करत आहे, काय काय खतं घालत आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला सांगत आहे, तुमच्याशी शेअर करत आहे. तुम्ही फक्त त्या माहितीचा अभ्यास करून तुमच्या शेतामध्ये उपयोग करून घ्यायचा आहे. आता हे खोडवा आहे, खोडव्यामध्ये 8, 9, 10 कांडांवर ऊस आहे. काळोखी पण पाहू शकताय तुम्ही. आता एक डोस टाकायचा होता 20-20-0-13चा, तुम्हाला मी परवा सांगितल्या पद्धतीनं पाऊस भरपूर पडत आहे त्यामुळे टाकलेलं नाही आहे. आणि तुम्हीही खतं टाकू नका, पाऊस कमी होऊन दे मग खतं टाकायला काय हरकत नाही. आता आपल्या शेतामधून पाणी बाहेर पडत आहे, त्यामुळं खतं जी आपण टाकतोय ती खताचा निचरा होऊ शकतो जास्तीत जास्त प्रमाणामध्ये. पाणी शेतातून बाहेर पडालं तर त्याच्या पाठोपाठ आपली खतंही पाण्यासोबत बाहेर जातात. त्यामुळं आपण नियोजनबद्ध शेती करा, पावसाचा अंदाज घ्या, प्रिसिपिटेशन इन my location म्हणून गुगलला सर्च करा, तुम्हाला तिथं 10 ते 15 दिवसामध्ये किती पावसाचं प्रमाण आहे हे लक्षात येईल. त्याच्यानुसार अंदाज घेऊन तुम्ही खतं टाका आणि यशस्वी व्हा. शेतकरी मित्रांनो, शेतीमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर शेतीला वेळ द्यायला पाहिजे. वेळसुद्धा तुम्ही द्या. आज पाऊस पडत आहे, ओढ्यांना पाणी आलं आहे, तरीही मी असं दुसरीकडनं वाट आले आहे तिथून शेताकडे आलेलो आहे आणि तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवूया म्हणून व्हिडिओ तणनाशकचे मारण्याचे कमीत कमी किती खर्च होईल ही माहिती तुम्हाला आज मी तुम्हाला सांगितलेली आहे. माझ्या व्हिडिओना असंच लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.